पोलीस प्रशासन यांनी कुठेतरी आरोपीला पाठबळ देत तर नाही ना, असा प्रश्न गावातील अनेक नागरिक उपस्थित करत आहे, अशी सूत्रांची माहिती आहे. Gtv मराठी मुख्य संपादक विशाल देशमुख, जिल्हा धाराशिव.
सांगा.
मी विमल राठोड, राहते तुळजापूर, राहणार भंदुरा.
हां. हां. हां.
मी होते शेतात.
हो.
मी गेले हिरीवर.
हां.
ते मोटरसायकल आले पाच.
हां.
त्याच्यावर आले सत्तेस, नवनाथ, नागनाथ,
हां. हां.
राजू, परवीन, लक्ष्मण, दया हे आले.
हां. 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 हां.
कल्याण,
हां.
कल्याण, कल्याण मनुष्य,
हां.
शंभू,
हां.
माव्या.
हां.
बाकीचे मला तुमचे नावं माहिती.
हां, बरं, काय काय झालं आपल्याबरोबर?
ते आले सगळे. पुन्हा अदुगर माझे ते दया धरलं, माझे केस धरलं अदुगर.
हां. हां.
केस धरल्यावर मला तोंडावर गुच्छा हाणलं.
हां.
ह्या बाजूला गुच्छा हाणलं, ह्या बाजूला गुच्छा हाणलं.
हां. हं.
गुच्छा हाणल्यावर मी म्हणली, मला का मारता?
हं.
आणि मला कोर्टाची ऑर्डर द्यावी.
हां.
तुझी कोर्टाची ऑर्डर कुठं आहे म्हणलं राजू, तुझी कुचली कोर्टाची ऑर्डर, तुला जीव मारता हिरीवर उचलून हिरीवर मारून टाका म्हणजे.
हां.
असं हिसका मारून माझे झंपर्स सगळे गुंड्यात ओढलं राजू.
हां.
पुन्हा बाळून दगड उचललं, माझ्या पाठीत घातलं.
हां.
खाली पडले.
हं.
खाली पडल्यावर माझ्या इकडल्या जागाच्या बाजूला लाता घातलं ते दया.
हां.
लाता घातलं.
हं.
लाता घातलं. पुन्हा इकडं त्यांच्या हातात लोखंडाची सळाई होती, राड होती, इकडं मारलं.
हां. हं.
ह्या बाजूला सुजलं डोकं.
हां.
चार जागी डोक्याला असं मुक्का मार मारले.
हां.
एक जागी ते दया ते बाळून धरलं हात, ते दयानं माझ्या डोक्यावर कुऱ्हाड मारलं.
हां.
कुऱ्हाड मारलं.
हं.
पुन्हा ते काटा घेऊन त्यांच्या हातात चाकू, तलवार होती.
हां. हां.
तलवार दाखवलं मला, तुझे पोरं आल्यावर इथं कापता म्हणजे हिरीवर, तू आता फिरून हिरीवर आल्यावर का तुझं जीव मारता म्हणलं.
हां. हं. हं.
जीव मारा रे मारा रे मारा, ह्याला धरा खाली पाडून ह्याच्या तोंडात मुत्ता म्हणले.
हां.
असं म्हणले ते बाळू पाटील.
हां.
असं म्हणून मला मारले. माझे अंगावरलं लुगडं नव्हतं, पल्ले झंपरचे गुंड्या नव्हते, माझ्या छातीवर गुच्छा घातले.
हं. हं.
मग ह्या इकडल्या पिंडरीवर ह्या पिंडरीवर सगळ्या काट्याने मारले.
हां.
मारले, मग बेहोश पडले, मला माहीत नाही पुन्हा.
हां.
मग बाकीचे उभारले होते काट्या घेऊन घेऊन, ते कोण झेंड्या, कोण कोण चाकू उभारले होते.
हां. हां.
मी बेहोश पडली, मला माहीत नाही.
हां.
पडल्यावर मग तिने का निघून गेले, का उभारले, का निघून गेले, ते मग पडल्यावर लय वाडोळ, मला होश नव्हती.
हां.
मी पडल्यावर पुन्हा मी उठून पडत झडत पलीकडे गेले.
हां.
गेल्यावर पुन्हा तिने मोटरीचे फैप तोडू आले होते, माझा डब्बा तोडू आले होते, मोटर हिरीवर टा विहिरीत टाकू आले होते.
हं. हं.
मी बोलली नाही, तसंच रडत पळत असंच मी जीवाच्या न्यासाठी आता खलासच मारले होते म्हणून मी अलीकडे आले. पुन्हा माझे मालक आलं, मला उचलून ठाण्यात आणलं.
हं.
तुम्हाला ठाण्यात कोणी आणलं?
ठाण्यात आणलं, माझं मालक आणलं ठाण्यात उचलून. पुन्हा सलगऱ्याहून आलं, पुन्हा ठाण्यात आणलं. ठाण्यातले.